माध्यमातून शेतकऱ्यांना किंवा सरकारी शासनाच्या कामांवरती जे मुरूम लागतं, माती लागतं, तेही मुफ्तमध्ये देण्याचं, बिना रॉयल्टीचं देण्याचं काम राज्य सरकारच्या तीन एप्रिलच्या जी आरनी होत आहे. आपण मागे अनेक लोकांच्या तक्रारी येत होते की शेतकऱ्यांची माती काम जे करतो त्यामध्ये तहसीलदार किंवा एस डी ओ येऊन तिथे त्रास देतात. आपण तीन एप्रिल दोन हजार पंचवीसचा माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या मागे लागून तो जी आर काढून घेतला आणि त्यामध्ये आता शेतकऱ्यांना एकही पैसे मुरुम किंवा माती किंवा कोणत्याही याच्यात कोणाला एकही पैसे आता रॉयल्टी लागणार नाही. तुम्हाला कुठेही तो मातीचा न्याय करा आणायचा आहे, न्यायचा आहे, कुठेही काही करायचं आहे तरी तुम्हाला एक पैसाही त्यात लागणार नाही. त्यानंतर मुरुम जो तलावातनं निघतो त्या मुरुम तुम्ही तुमच्या घरकुलचे काम असतील, तुमच्या घराचे काम असतील, शेताची लेवलिंग असतील, रस्ता करणं असणार किंवा इतर कोणतंही काम असणार, तुम्हाला एकही पैशाची रॉयल्टी त्या जी आरच्या माध्यमातून लागणार नाही. हे एक चांगलं काम या माध्यमातून राज्य सरकारने केलेलं आहे.